येत नाही या, तुझ्या बापाचा फोन आहे एक, धर. आई, मी नंतर बोलते, बाबांना फोन करते मी, आता कामात आहे ना. अगं धरत नाही या. हा, तुझं बाबा बोलते ते असे काय करते? माझ्यासमोर नको बोलू, फोन घे फक्त ग, फोन धर आणि मी जाते घरात. बोल की काय बोलते ते बघ, तुझा फोन लागा ना म्हणते ते, धर बोल.
हॅलो हॅलो तनय बाळा, ऐक जरा.
हा बोला की बाबा, का हो, काय झालं?
हे बघ, काय काय तुझ्या सासूबाईला पण बोलव, तुमच्या दोघींना सांगतो मी. हं? काय आता तुझ्या सासूबाईसोबत समोर तर काय बोलायला काय हे आहे का? हा, हे बघा, इनबाईला एक काम करतो ना, या मोबाईलचा स्पीकर ऑन कर, तुमच्या दोघींना सांगतो एक साथच मी.
हा हो बाबा, म्हणजे आईंकडेच मोबाईल आहे आणि आई ऐकतात आहे. बोला तुम्ही, काय झालं बाबा?
हां हां, काय झालं हे बघा इनबाई, तनया आता हो का, तनयाची आई इकडं यायची होती, म्हणजे म्हणत होती की तनयाला आणायचं आहे बाळातपणाला ही. पण हे बघा इनबाई, तुम्हाला पण सांगतो, तुम्ही काय वाईट वाटून घेऊ नका, तुम्हाला तर माहिती आहे माझ्या बायकोचा स्वभाव कसा आहे म्हणून सरी. तर ते काय झालं तनया, तुझी आई घर सोडून गेली आहे. आता तिला मी तिची माझी जरा थोडं किरकिर झाली आहे आणि मी काय तिला म्हणलं नाही घर सोडून जा म्हणून सनी. तर मला एवढं सांगायचं आहे तुला की तू काय टेन्शन घेऊ नको आणि तू काय तिला तिचा फोन बिन आला किंवा तिचा काय मी आता फोन लावला तर फोन लागा नाही बघ, तिचा फोन बंद येतोय. तर मला असं वाटतंय की तू तेवढं फोन लावून बघ जरा, तुझा फोन बिन लागला उचलला तर काय बघ जरा. आणि तुझ्याकडे ते तिच्या एक दोन मैत्रिणी आहेत, तिकडे गेली का बघ, कारण मी तिकडं तुझ्या आजी आजोबाकडे फोन लावला होता पण तिकडे पण आले नाही. आता ह्या बाईच्या डोक्यात काय आलं आणि काय नाही बघा, इन बाय लय माझ्या डोक्याला ताप आहे बघा. आता पाहुण्या रावळ्याला कुठं सांगावं अशा गोष्टी अशी वाटतात ते, पण काय करायचं. त्यामुळे तुम्ही काय नाराज होऊ नका. आमच्या पुरीची काळजी घेताय, आम्हाला पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर, माझ्या पुरीची काळजी घेताय तुम्ही. पण मला हे सांगायचं आहे, तनया तू जरा फोन कर आणि इनबाई तुम्ही पण माझी तनया काय चुकली ही झाली तर तुम्ही तिला सांभाळून घ्या. तुम्ही तिची एवढं बाळात पण करताय, हेच तुमचं माझ्यासाठी खूप उपकार आहेत बघा. आता तिची आई मेल्यात तर मेल्यासारखी माणूस मेलं तर म्हणतं की मेली आई तिची नाही आहे म्हणून, पण तिची आई जिवंत असताना जर तिच्या पुरीचे बाळात पण करायला तयार नाही, पुरीला आणायचं म्हटल्यानंतर बाई गेली बघा निघून सरी. त्याच्यामुळं मी तुम्हाला म्हणलं तुम्ही काय नाराज होऊ नका. माझ्या पुरीचं तुम्ही बाळपण केलं त्याचं मी तुम्हाला ना मनापासून आभार आहे बघा. तुमचं उपकार ह्या जन्मी काय मी फेडू शकत नाही. त्यासाठी म्हणलं तुम्ही पण ऐका, म्हणलं तुमच्यासोबत पण मला बोलायचं आहे आणि माझ्या पुरीला पण सांगतो म्हणलं तू काय टेन्शन घेऊ नको, काय नको, तुझी काळजी कर, तुझ्या पुरीची काळजी कर आणि घरच्यांची काळजी घे, हे सांगायचं होतं मला.
काय काय सांगताय बाबा? आणि आई कुठे गेली घर सोडून सनी? हे बघा बाबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही नका टेन्शन घेऊ. मी मी आईला फोन लावून बघते, फोन लागतोय का बघते मी. आणि आईच्या एक दोन म्हणजे मैत्रिणी आहेत ना, त्या काकूंना पण फोन लावून बघते मी. बाबा तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. बाबा तुम्ही तुम्ही इकडे येता का निघून सनी? तुम्ही इकडे निघून या. आणि विकीला माहीत आहे का? बहुतेक विकीला फोन करा तुम्ही, विकीला माहीत असेल की आई कुठे गेली म्हणून.
नाही नाही तनया, तू तू टेन्शन घेऊ नको. मी कसलं टेन्शन घेत नाही आणि मी काही तिकडे येत नाहीये. हां, जाऊ दे, तुझी आई कुठं निघून जाईल 2-4 दिवस मैत्रिणीकडं नाही तर आईवडिलांकडं, पण तिचा फोन बंद लागतोय ना. आता ती निघून गेलेली का तुला सांगतो बघ, 4-5 तास झालं निघून गेली, काय फोन लागा ना, फोन बंद आहे. तर काय नाही, येईल नंतर येईल बरोबर. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे, फोन बिन लागला तर तिला सांग जरा समजून सनी. हं? आणि येईन बाई, तुम्ही टेन्शन घेऊ नका, माझ्या पोरीची काळजी घेतो ना या. तू अजिबात कसलं टेन्शन घेऊ नको, ह्यासाठी मी तुला सांगत नव्हतो बघ. पण आता काय, जाऊ दे, तू तू विषय काढू नको जास्त. येईन बाई, तुम्ही तुम्ही माझ्या माझ्या पोरीची काळजी घ्या जरा, तिला समजून सांगा कसली काळजी करू नको म्हणून. हां, बरं ठीक आहे, मी एक काम करतो तनया, येईन बाई, मी उद्याच्याला येतो. हं? उद्याच्याला येतो मी, तुमची गाठ घेतो मी. तनय बाळा, तू कसलं टेन्शन घेऊ नकोस, आईची तर बिलकुल काळजी करू नकोस तू. कुठं जात नाही मारायला ती आणि मरत नाही जाऊन सर कुठं. हं?
हो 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 ये आई, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तनयाची मी लय काळजी घेते. अहो मला कुठं देवाने पोरगी दिली, एक पोरगं दिलं या. हं? ती पण माझ्या पोरीसारखीच आहे. हे पोरीचं जेवढं जीव नाही लावत तेवढं मी माझ्या सुनाला जीव लावते. तुम्ही अजिबात काळजीच करू नका तुम्ही. हं? तुम्ही तुम्ही फोन ठेवा, वाटलंच तुम्ही आज आज या निघून सण इकडं, आज निघून या, काळजी करू नका. 2-4 दिवस राहा तुम्ही तनयापाशी हे. हं? नका काळजी करू, येतील इन बाई ना कुठं तरी राग वैताग गेला असतील नका. आम्ही आम्ही नाराज नाही हो, आम्ही नाराज नाही. आणि तुम्ही तनयाची अजिबात काळजी करू नका. हं? ठेवा ठेवा फोन, तिची काळजी आहे मी घ्यायला आहे, तुम्ही अजिबात तिची चिंता करू नका. हो.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे इन बाई, घ्या काळजी आमच्या पोरीची. पोरगी जरा थोडी कसं आहे, थोडं काय तिला कळालं की तिला की टेन्शन घेते आणि शेवटी वरली बाळ ते नाही ना हो, उगं तिला कमी जास्त व्हायला नको एवढंच मला काळजी होती म्हणून तुम्हाला म्हणलं बोलतो मी. हां, सांगा तिला समजून. तर नाही बाळा, टेन्शन घेऊ नको, ठेवतो मग मी. हं? आणि उद्याच्याला आलं तर येतो, तसं फोन करतो मी यायच्या वेळेस. येईन बाई, घ्या काळजी, मग ठेवतो मी.
हो हो ये बाई, ठेवा ठेवा, तुम्ही बिंदास ठेवा, काय टेन्शनच घेऊ नका तुम्ही तनयाची. आणि इनबाई सापडतील, कुठं जाणार आहेत, रागा वैताग बसला असतील कुठेतरी जाऊन देवळात मंदिरात कुठं. हा हो हो ठेवा, तुम्ही काळजीच करू नका, ठेवा. अगं ये तनया, अगं तुला किती वेळा सांगितलं रडायचं नाही म्हणून सनी. अगं ओली बाळातीन हाय त्रास होत असतो, तुझं डोकं दुखत असतं, आणि तुला कोणी सांगितलं इकडे काय करत होती बाहेर? हां, तू आता जेवण ही केलंय का नाही? मग तुला मी सांगितलं ना इकडे बाहेर फिरायचं ना हवेमध्ये म्हणून. हां, जा घरात जाऊन झोप जा, पोरगी झोपली ना तोपर्यंत जाऊन झोप जा, रडू नकोस. ती रडणं थांबव बरं, पहिलं रडणं थांबव. हां, अजिबात रडू नकोस. अहो आई, काय करू सांगा ना, काय करू, रडू नाही तर काय करू बघा ना. माझे बाबा पण बिचारे किती टेन्शन मध्ये येतो बघा ना. आईला कसं काय कळत नाहीये, कुशाल घर सोडून गेली. मी फक्त आहे ना, मी तिकडे डिलिव्हरी द्यायचं, आता तीच मला म्हणत होती की माझ्या पुरीला डिलिव्हरीला तिकडे आणायचंय आणायचंय. मग आता इथं राहिले मी 8 दिवस, मग तिकडे जावं तर आई लगे निघून गेली. मग आईने मला फोन करून सांगायचं होतं, तनया तुझी मी बाळात पण नाही करू शकत, तू नको येऊ इकडं, नाही तर तू आली तर मी निघून जाईन, मला जर अशी म्हणली असती ना तरी पण बघा ना, मला मला आईच्या माझ्या आईची लई चिंता लागली बघा. माझी आई माझ्यासोबत का वागते अशी? मला बाबांचं पण खूप वाईट वाटतंय. आणि आई कुठे गेली असेल, आईने काही जीवाचं कमी जास्त तर नसेल ना केलं? माझी आई सुखरूप तर असेल ना, बरी असेल ना माझी आई? माझी आई अशी का वागते मला काहीच कळत नाहीये बघा.
अगं बरोबर आहे सगळं, पण तुला माहिती आहे ना तुझ्या आईचा स्वभाव कसा आहे ती. हा, एखाद्याच्या स्वभावाला औषध असते का गं बाई? रडू नको ग, रडू नको, तुझ्या पाया पडते ग तनया. उद्या तुला जर काय कमी जास्त झालं त्या बाळाचं कसं व्हायचं? असं नको ना करू बाई. हा, रडू नको ग, चल चल तू घरात चल. हं? तुझं तुझं पप्पा काय म्हणलं सांग बरं, तुझं बाबा काय म्हणलं, काळजी घ्या म्हणलं का नाही? हां, माझ्यावर विश्वास आहे म्हणून सनी त्यांनी फोन करून सांगितलं, तुझ्यासमोर सांगितलं. हं? येते तुझे आहे ना तुझे पप्पा म्हणणार उद्या इकडे येईल आणि मग नंतर आपण सविस्तर बोलू व्यवस्थित. हं? काळजी करू नको, चल चल घरात चल. आणि आईची काळजी करू नको, तुझ्या आईला काय नाही होणार. हं? कुठंतरी राग वायता गेले असतील निघून सनी, मग नंतर घरी जातात बघ. तुझ्या का नाही तुझ्या बाबाचा फोन येईन तुला थोड्या वेळाने की हो काय आली घरी सुखरूप आहे म्हणून. हं? तुझ्या आईला काय होणार नाही आणि ती जीवाचं बरं वाईट तसलं काय करणार नाही येते, तसे चांगले आहे तसे आणत ते. हं? ती काय येड्यात वय तसलं काय करायला जीवाचं. हां, चल रडू नको तू, रडू नको गं बाय, आणि चल घरात चल. या का म्हणलं आम्ही घरी. अगो बया, येन बाई तुम्ही अचानक इकडं? आई तू इकडं आली आहे का? काय झालं? म्हणजे मी तुला सरप्राईज दिलं, अचानक तुझ्या घरी आली, तुला आवडलं नाहीये का तनया? हा, किती शॉकमध्ये गेलीस तू? का गं आवडलं नाही वे मी घरी आली म्हणून सनी? मला त्रास वाटलं की माझ्या पोरीला लय मोठा आनंद होईल की आपली आई आली, सरप्राईज दिले अचानक म्हणून सनी. आणि तुला तर तसं काय चेहऱ्यावर दिसेनाच मला. हा, अगं आई काय बोलतेस तू? शॉकमध्ये जाणार नाही तर काय सांग बरं. आत्ताच बाबांचा फोन आला होता आणि बाबा टेन्शनमध्ये होते आणि मला तुझ्याविषयी सांगत होते की तुझा फोन बंद लागतोय, तू फोन केला राग राग गेली मी यायची म्हणून तिकडं. म्हणजे मला किती वाईट वाटलं, म्हणलं आई माझ्यासोबत किती चांगली बोलत होती आणि मी तिकडे यायची म्हणल्यानंतर माझं बाळात पण करायचं म्हणलं की आई लगेच निघून गेली म्हणलं. मला माझं पण तू फोन उचलला नाही, मी तुला 10-12 फोन केलं माहिती आहे का कालपासून, आज पण खूप फोन केलं आणि परत बाबांचा फोन आला की आई निघून गेली म्हणून सने. मी आता त्यासाठीच रडत होती, मला लई टेन्शन आलं, म्हणलं आई माझ्यासोबत अशी का वागते? आणि मग एवढं सगळं कळालं आई आणि तू अचानक डोळ्यासमोर आली, मग मग शॉकमध्ये होणार नाही तर काय सांग बरं. अगं माझी चिमणे, मी आहे ना तुझ्या बाबांसोबत खूप भांडणं केली केली ही खरं आहे, मान्य आहे जरा. पण तुझ्या बाबांना मी जर सांगितलं असतं की मी माझ्या पोरीला बाळातपणाला न्यायला चालली आहे, तर मग सरप्राईज कसं? तुझ्या बापाने लगेच तुला फोन करून सांगितलं असतं. जसं मी सांगितलं ना आता घर सोडून गेली म्हणून सांगितलं का नाही तुझ्या बापाने लगेच इथं येस तर तसंच सांगितलं असतं, म्हणून तुझ्या बापाला सांगितलं नाही. चल आवर बॅगी भर, तुला न्यायला आले मी. हं? बाळात पण करायला आता तुझ्या आई जिवंत आहे की, आणि किती आनंदाने एवढं सगळं तू लग्न केलं, सगळ्या माझ्या मनाच्या विरोधात केलं का नाही? आणि मग तुझी बाळात पण करणार नाही वे? नाही झालंच की आता तुझं बाळात पण तुझ्या सासूने केलं 15 दिवस म्हणल्यावर, आता राहशील की तिकडे 2-3 महिने. हं? म्हणून सनी मी तुला सरप्राईज दिले बाई माझे सोने.
काय आई, असलं सरप्राईज मला नाही आवडलं हे सरप्राईज. किती सगळे टेन्शन मध्ये काय तो. मला तर खूपच टेन्शन मध्ये. मी म्हणलं आई किती चांगली, म्हणलं मला बोलत होती ना, अचानक एवढे 10-12 फोन उचलले उचलले नाही, काय नाही. मी किती टेन्शन मध्ये होती माहितीये का? मी खूप रडली बघ आई. बरं आई, आपण बाहेरच बोलत बसलोय. आई चल ना, चल घरात चल. आणि आई आपण आहे ना उद्याच्याला जाऊया. आता बघ किती 5-6 वाजले ते, आपण उद्याच्याला जाऊ, इथं एक मुक्काम करतो.
हो हो बरोबर आहे येईन बाई, एक मुक्काम करा मग जावा उद्याच्याला आंघोळ्या पांघोळ्या करून. हा अचानकच आता तुमचं सरप्राईज काय म्हणतात ती, चांगलं दिलं बरं का, चांगलं दिलं. तर नाही तुझ्या बाबांना फोन करून सांग की की तुझ्या आई इथं आल्यात आहे म्हणून, म्हणजे इनबाई इथं आल्यात म्हणून सांग की, ती टेन्शनमध्ये असते उगाच. अहो नाही नाही इनबाई ठीक आहे, राहू द्या राहू द्या. नाही नाही तर नाही तुझ्या बापाला फोन नाही करायचा अजिबात नाही, राहू दे जरा टेन्शनमध्ये. अगं तुला माहीत नाहीये, सांगते घरी गेल्यानंतर. हॉस्पिटलमध्ये आली होती ना तुला बघायला, त्यावेळेस किती तुझ्या बापाने तमाशा केला ना, सांगेल मी तुला नंतर घरी गेल्यावर, आता नाही सांगत पाहुण्या रावळ्याच्या दारात. पण हां तुझ्या बापाला फोन नाही करायचा आता, मी इथं आली हे पण नाही सांगायचं. डायरेक्ट मी तुला तिथं घेऊन जाणार, आपल्या घरी घेऊन जाणार, आणि मग तुझ्या बापाला पण सरप्राईज भेटेल ना. अरे माझी बायको तर नाही नाही म्हणत होती, तनयला घेऊन आली इथं बाळातपणाला. म्हणून सनी सांगू नकोस, जसं मी तुला सांगितलं नाही, नाहीतर लगेच तुला कळालं लगेच मग पापाची परी लगेच सांगशील, पुळका आला की बापाला टेन्शनमध्ये येईन. काय काय नाही होत, तुझ्या बापा चांगला धनदाकट आहे, टेन्शन घेतलं तर काय होणार नाही त्याला. सांगू नको तुझ्या बापाला मला सरप्राईज द्यायचे तुला तिकडे घेऊन जाऊन सनी.
अगं आई, पण बाबाला टेन्शन मध्ये होते ग बिचारे, असे रडायसारखे आवाज येत होता ग. सांगून टाकू ना आता, तुम्हाला सरप्राईज दिलं ना, फक्त बाबांना सांगते की बाबा आम्ही उद्याच्याला येतोय तिकडे म्हणून आई इकडेच आली आहे. बिचारे एवढं सगळं रात्रभर टेन्शन मध्ये राहतील ग, म्हणून म्हणते मी आई.
ए गप्प बसते का आता? सगळ्या गोष्टी मी तुझ्या ऐकत गेली, आता बा आईसाठी एवढं पण नाही करणार का? एवढं तुला बापाची माया आहे का? राहू दे का जरा टेन्शनमध्ये. आणि टेन्शनमध्ये काय होणार नाही तुझ्या बापाला, सांगितलं ना मी. तुझ्या बापाला काय आत्ताच ओळखते का? खूप वर्ष झालं ओळखते, संसार करते मी. अजिबात काय तुझा बाप टेन्शन घेत नाही काय नाही, त्यांना माहीत आहे बायको गेली इकडे रुसून सनी तर गेली असेल आई बापाची इकडं मैत्रिणीची इकडं चटील असं आहे, माझं टेन्शन नसतंय त्यांना. सरप्राईज देते मी, एवढंच नाही का? एवढं म्हणजे म्हणजे तुला आईचं काय घेणं देणंच नाही, तुला बापाचीच लय माया आहे का नाही?
<laughs> बरं ठीक आहे बाई आई, तुझं जसं म्हणन तसं ठीक आहे, नाही सांगत बाबांना मी. हं? पण आपण उद्याच्याला सकाळनं लवकर जाऊ, म्हणजे मला ना ते म्हणजे उगाच काहीतरी असं वाटतं की बाबाला टेन्शन घेतील, काहीतरी होईल वगैरे मग. बरं आई चल चल घरात चल. तुझ्या नाते बघ किती अक्षरशः तुझी नात बघ किती छान झाली आहे. त्या नातीला बघून सगळं तू जे काय ते मागचं सगळं विसरून जाशील माहिती आहे का? चल चल.
तिच्या आईला ही कशाला आली इथं तर पडली. ह्या बाईचं थोबड बघितलं की मला असं मस्त खालतं का नाही. तिच्या आईला हिने दवाखान्यात तर तमाशा केलाच, पण आता आमच्या घरी तमाशा करायला आली काही फोन नाही काय नाही, तर नाही मला सांगितलं नाही. इथं कसं काय आली नक्की?
या या जावाय बापू या या. कसं वाटलं सरप्राईज? अचानक आले ना तुमच्या घरी, फोन नाही काय नाही. तुमच्या बायको तर अक्षरशः चकितच झाली, तो नाही माझी पोरगी की आई कसं काय आली म्हणून. तुम्ही पण चकित झाला असेल का आनंद झाला तुमच्या घरी अचानक आली म्हणून? हं?
नमस्कार सासूबाई.
अहो राहू द्या राहू द्या जावाय बापू, नमस्कार राहू द्या. हं? मी तुमच्या बायकोला न्यायला आली आहे. आता 5-6 महिने तिकडेच राहील बघा. हं? लय दिवस इथं राहिली, आता सगळं व्यवस्थित झालंय म्हणलं आता काय करायचं? हं? आता मी म्हणलं होतं माझ्या पोरीची कुणी बाळात पण करतोय, पण माझ्या पोरीची एवढी सगळी काळजी घेताय तुम्ही, मग तर मित्रबाया खरंच आहे ना धन्य झाले बघा. हं? आता तुम्हाला एवढं नावं ठेवलं, तुमचा एवढा अपमान केला, माझी चुकीच झाली बघा. काय गत नाही, हं? चुकीच झाली माझी, आहे का नाही? त्याबद्दल मी माफीच मागते बघा. हं? चला आता मी माझ्या पोरीला घेऊन जाते उद्याच्याला. आता राहा म्हणते मग आज जावा म्हणलं होतं, पण आता कडूसा पडलाय म्हणलं कुठं उशीर होईल म्हणून सनी आली. आता सरप्राईज दिलंय म्हणलं आता माझ्या तनयाला 6 महिने 7 महिने तिकडंच ठेवते चांगलं. हं? पोरगी चांगली मोठी होऊ द्या, मोठं चांगलं बारसं घालू. हं?
आईला ह्या बाईचं काय सांगता येत नाही बरं का, लय नाटकी बाई, माफी उगं खोटं खोटं मागती लयला का हिच्या मनात काय नसेल ना. आईला तनयाला घेऊन कायमची तर नाही ना जाणार, काय सांगता येत नाही. ह्या बाईची चाललंय वेगळी असू शकते बरं का, मला विश्वासच नाही. पण आता काय तनयाला निहायला आली म्हणल्यावर नाही पण म्हणता येणार नाही. हो हो सासूबाई हो, तुमचं सरप्राईज लईच आवडलं आम्हाला, मला तर बेदम आवडलं बघा. चला घरात बसून बोलूया मग. तनया आला का आईला घरात बाहेरच कवर बोलत बसती, सासूबाईचं पाय बी दुखते, लांबनं प्रवास करून आले तर पाणी बिन द्यावं जरा. हा चल चल कर सासूबाईसाठी काहीतरी बेत कर मस्तपैकी. हां बाबा काय झालं? काय काय म्हटलं की आईची आणि तुमची भांडणं झाली, आई कुठे आहे? हे बघ विकी, उघड नाटकं करू नकोस. मला सांग, तुझ्या आईने तुला सांगितलं असेल ना ती ती कुठं चालली म्हणून सनी? तुझ्या आईची आणि माझी सकाळी आहे ना भांडणं झाली, तनाईला इकडं आणायचं म्हणलं होतं बाळातपणाला राहील 2-3 महिने पोरगी, तर ही काय म्हणली पोरीला इकडं आणलं तर मी निघून जाणार म्हणली. मग मी म्हणलं जा निघून सनी, असं रागावायचं म्हणलं जा निघून, आणि तुझी आई खरंच निघून गेली आहे. तर मला असं वाटलं की तुला माहीत असेल कुठं गेली म्हणून. फोन लावतोय तिला सकाळपासून, फोन उचला नाही, फोन उचला नाही म्हणजे फोनच बंद करून ठेवला आहे तिने. आधी लागला होता थोडासा, दोन चार वेळेस लावला त्यावेळेस फोन उचलला नाही, आणि परत तर तिने बंदच करून ठेवला आहे. तर मी तुला तेच सांगतोय की तुला सांगितलं असेल कुठं गेली काय आहे म्हणून सनी, म्हणून तुला बोलून घेतलं अर्जंट की आई तुझी कुठे गेली आहे. रागाच्या तावात उगाच काय कमी जास्त करू नये, म्हणजे ती बाई तर काय करणार नाहीच र, पण शेवटी राग असतो ना माणसाचा, म्हणून म्हणलं तुला माहीत आहे का कुठं गेली कुठं नाही म्हणून. काय काय सांगताय बाबा? बाबा तुम्हाला एवढीच आईची माया येते ना, मग कशाला भांडतं माझ्या आईसोबत? कशाला म्हणलं माझ्या आईला निघून जा म्हणून? आता माझ्या आईने जर काही कमी जास्त केलं बाबा तर तुम्ही भरून देणार आहे माझी आई? हां सांगा ना. तुम्ही सारखं त्या तनया तनया करता, या तनयामुळं तुमच्यामुळेच माझ्या आईला काय झालं ना बाबा, लक्षात ठेवा, माझ्यासारखं वाईट नाही बघा. लका विकी, मी नाही म्हणलो तुझ्या आईला निघून जा म्हणून. तुला माहिती आहे ना तुझी आई, मी एक शब्द बोलायला लागलो तर ती हजार शब्द बोलत असतील, किती अपमान करत असती. लका त्या बाळू पाहुण्याचा, त्या बाळू पाहुण्याच्या आईचा किती अपमान केला तिने दवाखान्यात, तुझ्या समोरच बघितलं ना किती काय काय म्हणली. हा म्हणून मी तिच्या थोबाडीत लावलं तर ती किती हंगामा करते लका. लका तुझ्या बहिणीची डिलिव्हरी झाली, पोरगी झाली, तिला कसली ती सोन्यासारखी लक्ष्मी आली त्यांच्या घरात, आनंदाचं वातावरण पाहिजे तर लका ही तुझी आई म्हातारी झाली, हिला इवाय जावाय पावलं तर हिला अक्कली आहे नाही, घर सोडून काय निघून जाती, नाटकं काय करती, माझ्यासोबत भांडती काय. हा लका ती पोरगी तर नाही या फोन करू करू वैतागून गेली तर तुझ्या आईने एक फोन उचलला नाही. असं असतंय का कुठं? तुला तुझ्या आईची चूक दिसत नाहीये का? मला फक्त एवढंच विचारायचं आहे, तुझ्या आईने तुला सांगितलंय का कुठं चालली, कुठं निघून गेली म्हणून सनी? हा, तुला एवढंच टेन्शन द्यायचं असेल ना तर म्हणावं जिकडे गेली ना तिकडेच राहा म्हणावं, इकडे येऊ नको परत, कळलं का? बाबा म्हणजे तुम्हाला नक्की कसलं, म्हणजे तुम्हाला माया नाही आईची? हा, तुम्ही म्हणजे तुम्हाला आहे ना आईने काही कमी जास्त केलं तर पोलीस तुम्हाला धरून नेतील, तुमच्यावर आरोप येईल, तुमचं स्वतःचं नुकसान होईल म्हणून तुम्हाला काळजी. पण आई निघून गेली ती काहीतरी जीवाचं कमी जास्त करल ह्याची काळजी नाही तुम्हाला. हेच हेच म्हणायचं ना बाबा? तुम्ही कुशाल म्हणता की जिकडे गेली तिकडे निघून जा म्हणून सनी. कळलं बाबा, तुम्हाला आईची चिंता नाही आहे. बघतो माझ्या आईला मी शोधून काढतो, तुम्ही तर शोधून काढणारच नाही ना. तुम्ही सरळ माझ्या तोंडावर म्हणताय निघून जिकडे गेली तिकडेच राहा म्हणून सनी, किंवा इकडे येऊच नको, ह्याच्यावरूनच कळतं या. आईला सापडून आणतो मी, आणि जर आई नाही सापडली तर थेट पोलीस स्टेशनमध्ये जातो मी आणि तुमचं नाव सांगतो की माझ्या आईला ह्या बाबांनी अक्षरशः हाणले मारले, मी काय ते सांगायचं सांगतो. विकी काय बोलतोय तू? पोलीस स्टेशनमध्ये जातो म्हणजे? थांब जरा, लगेच पोलीस स्टेशनमध्ये जायची काय गरज नाही. लोक आहे ना, हे बघ चार भिंतीतच राहू दे ही. पोलीस स्टेशनमध्ये गेलं आणि सांगितलं सगळ्या लोकांना कळलं का नाही की नाही बाबा विकीची आई म्हणणार निघून गेली. लोक वेगळा विचार करतात, लोक वेगळाच विचार म्हणत असतात, कुठल्या बाबासोबत गेली काय, कुठल्या बाबाचा हात धरून गेली काय, लोक घाण घाण विचार करतात. आमच्या नवरा बायकोची भांडणं झाली पण तुझी आई तशी नाही, पण ते ना तुझ्या आईला डाग लागल माहितीये का? डाग लागला आणि एकदा डाग लागला ना निघत नसतोय. लोकांचे विचार वेगळे असते ते, बाबा ह्यांचं पटत नव्हतं म्हणून ही कुठल्या तरी बाबासोबतच निघून गेली असं म्हणतात लोक. त्यामुळं पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नको, काय नको. थांब जरा वाट बघू. मी तनयाला फोन केला होता आणि तिकडं इकडं तुझ्या आजी आजोबाकडे फोन केला होता मी, तिकडं पण नाही आहे. तिने आता फोन मगाशी चालू केला होता, फोन मी लावलो, दोन चार फोन लावलो पण माझा फोन उचलला नाही ती. तर तू फोन लावून बघ, उचलला बिचलला तर बघ जरा, आणि ती कुठे वगैरे विचार तिला, नाही तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सनी उगा आपली इज्जत घालू नको, कळलं का तुला? बाबा केलं ना अनाथ केलं ना, झालं ना तुमचं बोकाघात. हे बघा बाबा, बघ तुम्ही काय करायचं इथे. आईला फोन लावून बघतो, माझा उचलला तर ठीक, नाही तर बघतो. आणि तुम्ही पण जरा शोध घ्या, पोलीस स्टेशनमध्ये जर नाही जायचं ना तर शोध घ्या. आणि तुम्ही लोकांची चिंता करू नका, आई जर नाही सापडली तर पोलीस स्टेशनमध्ये जावंच लागेल ना. आणि मला लोकांची पर्वा नाही, लोकांनी काय म्हणायचं काय नाही ती मी त्यांच्या ह्यांना भेट नाही आहे. माझ्या आईचा जीव वाचणं किंवा माझ्या आई सुखरूपी घरी येणं हे महत्त्वाचं आहे, लोकांचं बोलणं महत्त्वाचं नाही आहे मला. हे बघ बाबा, तुझ्या आईला शोधायचं आहे ना, मला पण तेवढीच काळजी आहे. अरे मी भांडतो तिच्यासोबत, मान्य करतो तुला का विकी, पण मला पण तेवढी काळजी हाय आहे, माया हाय आहे. पण तुझी आई सारखं मला बोलत राहते, भांडत राहते, कशावरून तर कशावरून तरी कारणावरून भांडत राहते. आता त्या तनयाच्या सासरच्या लोकांना विनाकारण अपमान करते. ती लोक चांगली आहेत नाही, पैशा पाण्याने गरीब असतील र, पण मनाने चांगली लोक आहेत माहिती आहे का? हां, आला का ती तनयाची सासू म्हणणारी, जशी तनयाची डिलिव्हरी झाली तशी डिलिव्हरी करते पुढच्या पुरीसारखी ती. त्यांचा आभार मानायचं सोडून तुझी आई अशी तमाशा करते म्हणल्यानंतर राग येणार का नाही सांग बरं? हां, हाय मला माया सगळ्यांची, पण तुम्हाला दिसत नाही र, बाप म्हणणारा माया करतो का नाही ही. ठीक आहे, फोन लावून बघ, तुझा फोन उचलते का वगैरे बघ जरा. हां, मी पण बघतो, तिची एक दोन मैत्रिणीचा नंबर आहे माझ्याकडं, त्यांना फोन लावून बघतो. आता आतापर्यंत त्यांना फोन नाही लावला मैत्रिणीला. आता त्या मैत्रिणीला जर फोन लावला आणि तिकडं आली का असं विचारलं तर ती मला विचारतील ना, अहो भाऊजी कुठे गेले काय. हां, त्यांना कळणार ना यांच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झालाय, म्हणून त्यांना सुद्धा फोन नाही लावला अजून मी.